नमस्कार, आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कॉर्नची रेसिपी. अतिशय साधी, सिंपल आणि चवीला देखील एकदम भारी होते ही रेसिपी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ घालून आपल्याला ह्या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. त्यात मक्याचे दाणे घालून फक्त आपण हे 5 मिनटं बॉईल करून घेणार आहोत. बघा, 5 मिनटंच फक्त बॉईल करायचे आहेत मक्याचे दाणे. आणि आपण हे आता एखाद्या चाळणीमध्ये छान असे काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते देखील छान असं निथळलं जाईल आणि मक्याचे दाणे देखील गार होतील थोडेसे. एक 5 मिनटानंतर आपल्याला त्याच्यावर घालायचं आहे कॉर्नफ्लोअर. मी इथं 2 चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. छान हे मक्याच्या दाण्यांना कॉर्नफ्लोअर जे आहे ते आपण चोळून घेऊया बघा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला लगेचच हे तळून घ्यायचं आहे. इथं हाय फ्लेमवर आपल्याला हे मक्याचे दाणे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तेल छान आपल्याला तापलेलं पाहिजे आहे बघा. एक 5 मिनटात हे मक्याचे दाणे छान असे तळले जातात. जास्त देखील ह्याला काही कष्ट पडत नाही तळायला. तर इथं बघा छान हे दाणे आपले तळून झालेले आहेत. आता लगेचच आपण हे दाणे काढून घेऊया आणि आपल्याला ह्याच्यात मसाले ॲड करायचे आहेत. इथं 1 चमचा मी लाल तिखट, थोडंसं मीठ आणि आमचूर पावडर वापरलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चाट मसाला देखील वापरू शकता. आणि अर्ध लिंबू जे आहे ते मी इथं पिळून घातलेलं आहे बघा. अतिशय टेस्टी आणि चटपटीत अशी ही रेसिपी तयार होते. थोडासा कांदा घातलेला आहे आणि आपल्याला वरनं छान अशी कोथिंबीर याच्यावरती घालायची आहे. अतिशय टेस्टी होणारी क्रिस्पी कॉर्नची रेसिपी तुम्ही या पावसाळ्यात जरूर एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.